मिरजेतील प्रभाग वीस मधील महानगरपालिकेच्या शाळा नंबर सातला महानगरपालिका क्षेत्रातील पहिली आधुनिक सुविधा असलेली स्कूल बस मिळाली. या स्कूल बसचा लोकार्पण सोहळा माजी मंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे, महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त अश्विनी पाटील, शिक्षण विभाग प्रशासकीय अधिकारी प्रकाश खेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी शाळेला दुसरी आधुनिक सुविधा असलेली स्कूल बस उपलब्ध झाली. प्रभाग वीस हा अत्यंत गरीब आणि झोपडपट्टीयुक्त असलेला प्रभाग होता. या भागातील गरीब मुलांना चांगल्या सुविधा असलेली इंग्रजी शिक्षण मिळावे या हेतूने पटसंख्या कमी झाली म्हणून बंद पडलेली ही शाळा माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी सुरू केले. ही शाळा आता महानगरपालिका क्षेत्रात चांगलीच भरारी घेताना दिसत आहे. खाजगी इंग्रजी माध्यमाच्या शाळांच्या पेक्षाही चांगली सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिले. या बसमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत अनेक सुविधा उपलब्ध आहेत. यामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे, फायर सेफ्टी किट, प्रथम उपचार साधन, आपत्कालीन दरवाजे बसवण्यासाठी चांगल्या दर्जाचे कोच अशा सुविधा उपलब्ध करून दिलेत. त्यामुळे पालकांनीही माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या कामाचे कौतुक केले. यावेळी शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वीसमध्ये सहा शाळा आहेत नगरपालिकेच्या. या मी जेव्हा नगरसेवक झालो त्यावेळेला सहा शाळांची अवस्था काही एवढी चांगली होती अशी नाही, मात्र बऱ्यापैकी या शाळांमध्ये गोरगरीब मागासवर्गीय मुलं शिकतात, मध्यमवर्गीय शिकतात. तर यांना एक चांगल्या सुविधा निर्माण कराव्या यासाठी माझा पहिल्यापासूनच प्रयत्न आहे आणि त्यासाठी मी पहिल्यापासूनच प्रशासनाकडे मागणी करत असतो आणि त्या बऱ्यापैकी पूर्णही झालेल्या आहेत. आता शाळा नंबर वीस असेल, तेरा असेल, पंचवीस, सव्वीस, अकरा आणि नवीन झालेली सात नंबर शाळा. तर सात नंबर शाळा ही गुरुवारपेठमध्ये होती आणि दोन विद्यार्थी आहेत म्हणून शासनानं ती दोन हजार बाराला बंद केली होती. आपण दोन हजार एकवीसला का बावीसला ही शाळा जिवंत केली आणि आज फक्त या शाळेला तीनच वर्ष झालेली आहेत. तीन वर्षात चौथीपर्यंत मुलं आलेली आहेत. बालवाडीला जी होती पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, तर चौथीपर्यंत या शाळेचा पट माझ्या मते चारशेच्या वर गेलेला आहे. तर चारशे विद्यार्थ्यांसाठी आयुक्त कापडणीस साहेबांनी पहिल्यांदा एक बस दिली होती आपल्याला. ती काय तर वीस सीटची होती बस. आणि आज आपले आधीचे आयुक्त गुप्ता साहेबांनी, सत्यम गांधी साहेबांनी पटवाढ पटवाढवा गुढीपाडवा या उपक्रमाअंतर्गत आपल्याला आता एक नवीन बस दिलेली आहे. या बसमध्ये सी सी टी व्ही आहेत, अग्निशमनची व्यवस्था आहे, हेल्पचा अलाराम आहे की जो डायरेक्ट पोलीस स्टेशनला जातो, अशा बऱ्याच फॅसिलिटी आहेत. सांगायचं तात्पर्य काय की आज या शाळेतली पहिलीची मुलं दुसऱ्या प्रायव्हेट शाळेच्या दुसरी तिसरीच्या मुलांना ऐकत नाही आहेत. हे फार पुढं शिक्षण आपण त्यांना करतोय. मुलं दोन हातानं लिहित आहेत, I P C कलम सांगतायत, संविधाना कलमं सांगतायत. अशा या मुलांसाठी आपण ही व्यवस्था केलेली आहे. हॉस्पिटलं झाली, शाळा झाली, रस्ते झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या व्याख्येप्रमाणे आपण मुलांना खूप चांगल्या प्रकारे शिकवत आहे. फक्त एक दिवस जयंतीपुरतंच त्यांचे विचार न पाळता आपण कायम त्यांचे विचार जोपासत आहे आणि मला आनंद आहे. मी प्रशासनाचा आभार मानतो. मुलांना एवढी चांगली बस उपलब्ध करून दिलेली आहे. उद्या ही बस त्या त्या भागात जाणार आहे आणि त्या त्या भागातील पालकही याचं स्वागत करणार आहेत.